घे भरारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मी जाणार आहे पुण्यातील सर्वात फेमस म्हणजेच Ramdara टेम्पलला. होय, मी आणि माझा मित्र तेजस आम्ही दोघेही जाणार आहोत. पुण्यातील लोणी साईडला आहे, आम्ही बाईकवरच जाणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे कशा प्रकारे आपण ह्या मंदिरात पोहोचणार आहात, म्हणजेच पी एम टी आहे का नाही, सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेवटपर्यंत थांबा सांगणार आहे. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तर हे मंदिर लोणीमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला हडपसर मांजरी साईडने जावं लागतं. मित्रांनो, जायला देखील काही प्रॉब्लेम नाही, परंतु आपल्याला या ठिकाणी जाण्यासाठी दोन ऑप्शन्स आहेत, एक तर ट्रेन आणि आपल्याला पी एम टी. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर देखील बघू शकता आणि स्क्रीनशॉट पण काढू शकता की रेल्वे आपल्याला पुणे स्टेशनवरून लोणीपर्यंत मिळते. त्यानंतर आपण ॲटो रिक्षा किंवा other services like P M टीने देखील जाऊ शकता. त्याचप्रमाणे हडपसरवरून देखील आपल्याला दर अर्ध्या तासाला लोणी साईडला पी एम टी मिळते. सध्या रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे आपल्याला ही फ्रिक्वेन्सी कमी झालेली देखील पाहण्यात येईल, परंतु हा रस्ता पूर्ण झाला की आपल्याला कंटिन्युअस लोणीला जी डायरेक्ट मंदिरापर्यंत बस आहे ती देखील मिळणार आहे. बघू शकता रस्त्यातच मस्त कॅनल आपल्याला लागत आहे. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस आता ऑलमोस्ट सुरू झाले असल्यामुळे थोडंसं मी तर म्हणेल तुम्ही सकाळी किंवा एकदम संध्याकाळीच प्रवास करा. आम्ही थोडंसं दुपारी जात होतो, त्याच्यामुळं उन्हाचीही आम्हाला थोडीशी तीव्रता वाटत होती, तर तुम्ही सकाळी जाऊ शकता. हा आहे ओव्हरहेड ब्रिज. खाली आपण बघू शकता रेल्वे ट्रॅक आहे. मला माहीत नाही नक्की जेजुरी साईडचा आहे किंवा आपला बारामती साईडला जातो. तुम्ही जर इथले लोकल असाल तर मला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हे पुणे स्टेशन म्हणजेच पुण्यापासून ऑलमोस्ट आपल्याला सव्वीस ते सत्तावीस किलोमीटर लांब आहे. तर यायला रस्त्याने तर मी तर म्हणेल एक ते दीड तास लागतो, कारण की ट्रॅफिक आणि सिग्नल भरपूर आपल्याला लागतच असतात. आपल्याला थोडंसं वरती चढावर जायचं आहे. मंदिर असं काही एकदम ग्राउंड लेवलला नाही, बरंच आपल्याला पण तुम्ही बघू शकता वरती जावं लागत आहे. रस्त्याने आता पुढं आलं की एक मस्त अशी शेती आम्हाला लागली होती हिरवीगार. लोणी साईडला बऱ्यापैकी पाणी देखील आहे. तर आम्ही आलेलो आहोत या आठवड्यातच. तुम्ही बघू शकता समोर बस लागलेली आहे. बसचं कसं आहे, बस येते आणि सर्व प्रवासी आत दर्शन घ्यायला जातात. बस इथे पंधरा वीस मिनिट थांबते आरामशीर, त्याच्यामुळे तुम्हाला काही टेन्शन येणार नाही. इथेच आपल्याला फ्री पार्किंगची देखील सुविधा आहे. बाहेरच लावू शकता, आतमध्ये लावाल तर तुम्हाला पैसे द्यावे लागतील, त्याच्यामुळे बाहेरच लावा. असं काही नाही, एकदम सेफ आहे बाहेर जरी आपण ठेवली आपली बाईक किंवा फोर व्हीलर तरी देखील. आतमध्ये आपल्याला बरंचसं चालत जावं लागतं, ऑलमोस्ट एक किलोमीटर तरी आपल्याला बरंच असा टर्न मारून मारून जावं लागतं आहे. तर हा देखील एक चांगला अनुभव आहे. लगेचच मंदिरात शिरायच्या आधीच या ठिकाणी तुम्ही रिफ्रेशमेंटसाठी डाव्या बाजूलाच आपल्याला उसाचा रस प्यायला मिळतो थंडगार. आम्ही येताना देखील ट्राय केला आणि खूप चांगला होता. लहान मुलांसाठी आईस्क्रीम वगैरे पण आहे आणि बरेचसे इथले जे काही लोकल शेतकरी आहेत त्यांच्याकडून आपण भाज्या देखील खरेदी करू शकता, त्यांनाच तेवढा एक थोडासा बेनिफिट होईल.
आज थोडीशी गर्दी होती मित्रांनो, आम्ही सुट्टीच्या दिवशी आलो ना, त्यामुळे आम्हाला बरीचशी या ठिकाणी गर्दी लागली होती. परंतु या ठिकाणी तुम्ही बघू शकता समोर शाळेची सहल आली होती. हे एकदम मस्त आहे शाळेच्या मुलांसाठी, जे लोणी साईड किंवा हडपसरला राहतात जवळ मुलं ना, त्यांना इथे जवळच आपले एक दिवस पण टाइमपास होतो. मंदिरात आपण मस्तपैकी थंडगार पाण्याने आधी पाय धुतले, त्यानंतर आम्ही सरळ चालत गेलो. मंदिर थोडंसं खाली चालत जायचं आपल्याला. मी आता तुम्हाला मंदिराची थोडीशी माहिती देतो. हे मंदिर एकदम सुंदर अशा तलावाच्या मधोमध बेटावर बांधलेलं आहे. असं म्हणले जातं की हे मंदिर धोंडीबाबांचा एक आश्रम आहे. त्यांनी या ठिकाणी थोडंसं रिकन्स्ट्रक्शन केलं आणि एकोणीसशे सत्तरमध्ये यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. म्हणजे पहिलेपासून होतं, परंतु या मंदिराला रिकन्स्ट्रक्शन या महाराजांनी केलेलं आहे. खूप मस्त असं हे मंदिर आहे. श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण यांची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे दत्तात्रयाची देखील या मंदिरात मूर्ती आहे. मित्रांनो, हे मंदिर पावसाळ्यात ना खूप मस्त दिसतं आपल्याला, कारण की आसपासचा जो काही बाग आहे या ठिकाणी तुम्ही मागच्या साईडला बसू शकता निवांत, असं जागा देखील यांनी केलेली आहे. त्यामुळे सध्या उन्हाळ्यात तर एवढं काही खास असं अट्रॅक्शन नाही, परंतु जेव्हा आपण पावसाळ्यात सगळी हिरवळ असेल ना तेव्हा आलो की खूप मस्त दिसतं. या ठिकाणी मागं बसायला देखील भरपूर अशी आपल्याला जागा आहे आणि आपण डब्बा वगैरे जर घेऊन आला तर या ठिकाणी डब्बा देखील खाऊ शकता. मस्त आहे, एक दिवस मस्त वीकेंडला आपण या ठिकाणी येऊन एन्जॉय देखील करू शकतो. हे आहे बॅक साईडचा व्ह्यू मंदिराचा. पूर्ण तलावाचं थोडंसं पाणी सध्या कमी झालेलं आहे, कारण की आम्ही उन्हाळ्यात आलो आहे ना, त्यामुळे. लगेचच मी आणि माझा मित्र थोडंसं टाइमपास करत होतो. एका मित्राला व्हिडिओ कॉल देखील केला. आमचा खास मित्र वैभव, तो देखील आम्हाला मिस करत होता. तर त्याला आम्ही सांगितलं की नेक्स्ट टाईम आपण नक्की तिघे देखील सोबत जाऊ. तर तो नेक्स्ट टाईमचा व्हिडिओ देखील आपण नक्कीच बघा. आम्ही लवकरात लवकर या ठिकाणी येणार आहोत आणि पुढे देखील थोडंसं एक दोन ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तर हे आहे मंदिराचं लांबून आपण व्ह्यू बघू शकतो. खूप मस्त आणि आम्हाला एकदम छान असं प्रसन्न वाटलं या मंदिरात येऊन. तुम्ही देखील सॅटर्डे संडे किंवा कधी पण येऊ शकता. आम्ही लगेचच आपला परतीचा प्रवास सुरू केला एक दीड तास या ठिकाणी थांबल्यानंतर, कारण की मला माहीत होतं की संध्याकाळच्या वेळी ट्रॅफिक खूप जास्त लागणार आहे आतमध्ये शिरलं की वाघ आपल्या हडपसर साईडला. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला.